जय हिंद मित्रांनो, आपला सेवक या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आज अशा ठिकाणी भेट देणार आहोत ज्या ठिकाणी 22 पुरुष महिला वयोवृद्ध राहतात. त्या ठिकाणचे नाव आहे भिसे वृद्धाश्रम. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये असणारे तळेगाव दाभाडे हे गाव आणि या गावामध्ये असणारे हे भिसे वृद्धाश्रम. चला तर मग मित्रांनो, आपण त्यांच्याबद्दल थोडंसं जाणून घेऊया आणि थोड्याशा त्यांच्याबरोबर गप्पा गोष्टी करूया. नमस्कार काका, किती वर्ष झाले आपल्याला इथे?
मला 15 वर्ष झाली. मी मिसेस जाऊन माझी 30 वर्ष झाली. मला मुलगा एकच आहे, तो अजूनपर्यंत लंडनला होता, तो आता इथे पुण्यात आला आहे. पण तो त्याच्या ह्याच्यात, मी माझ्या ह्याच्यात. सुंदर आहे, इथे व्यवस्थित चालते सगळं, राहणं पण खाणं सगळं. आणि मुख्य म्हणजे वेळ चांगला जातो एकमेकाच्या.
वेळ तेच महत्वाचं आहे आता ह्या सध्याच्या ह्याच्यामध्ये. सगळ्यांबरोबर असा वेळ जायला.
हा, आणि समवयीन आहोत आम्ही सगळे, त्यामुळे वेळ चांगला जातो.
हा.
आता बघा, यांचे वाढदिवस आहे, आमचे असे वाढदिवस चालू असतात, तुमच्यासारखे लोक येत असतात आमच्याकडे सारखे, त्यामुळे सुंदर जातो वेळ. सिनियर माझी जी वही आहे त्या जरा बोरिवलीला गेल्या, 92 वर्षाचे आहे.
92 वर्ष. बरं.
तर मी 86,
हे सगळ्यात सिनियर मोस्ट आहे, 92.
तुम्ही किती?
मी 86च आहे.
हे 93.
यांचं बोला, सांगितलं ना. वय किती? वय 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 किती?
अरे वा,
हम्म.
खणखणीत आवाज.
हा.
कौतुकास्पद आहे खरं. एवढे वर्ष म्हणजे
सेंचुरी मारणार.
नाही नाही, 100% त्यांच्या त्या ह्याच्यावरच वाटतं सेंचुरी 100% होणार.
हा, नाही, 100.
असं आहे, सुंदर आहे. जनरली लोकांच्या कल्पना असते वृद्धाश्रम म्हणजे मुलांनी नको असलेली इथं आणून टाकणं, पण आता ह्याच्या पुढे ही काळाची गरज आहे.
हा,
कारण तुमची ही जी तरुण पोरं आहेत, उत्सुक पोरं सध्या फॉरेनला जात आहेत.
फॉरेनला जातात.
आमच्या जेवायचे काय, सकाळचा नाश्त्याचा टाईम आहे 9:30, दुपारी 2 वेळा चहा होतो सकाळी आणि दुपारी, रात्रीचं दुपारचं जेवण 12:30ला, रात्रीचं जेवण 8:30. व्यवस्थित.
काय म्हणतात?
जेवण कोण बनवतं असं काय?
यांच्या मिसेस जेवण बनवतात, त्याच मॅनेजर आहेत.
बरोबर. ते आज नाही प्यायला लागलं, दर्शनाला लागलं पाहिजे.
हा, हा, त्यांच्या
सगळे आसपासचेच आहेत का असे लांबचे लांबचे?
मी कुलाब्याची, कुलाबा.
तुम्ही कुलाबा, मुंबई.
कुलाबा, मुंबई.
आम्ही बहुतेक सगळे मुंबईवाले आहोत.
अच्छा अच्छा. पुण्याचे कोण कोण आहेत?
पुण्याची ती एक.
हा.
मिस मुंबई.
हो, ही पुण्याची आहे. माझ्या लक्षात नाही, ही कुठे असते.
तुम्ही तुम्ही कुठले आहेत? तुम्ही कुठले आहेत?
मी पनवेल.
पनवेल. तुम्ही?
कुलाबा.
तुम्ही?
मी नगरची.
नगरचे आहे का?
अहमदनगर.
पुण्याचे आहेत नाही तुम्ही? तुम्ही काकू?
मुंबई.
वरती मोठी लायब्ररी आहे, खूप पुस्तकं आहेत, त्यामुळे वाचायला भरपूर आहे. आम्हाला दिवाळीचे जवळजवळ 14 ते 16 अंक येतात, ते वाचता वाचता वर्ष जातं. आम्ही 2 पेपर घेतो, मार्च टाइम्स आणि नोव्हेंबर. मी टाइम्स ऑफ इंडिया घेतो. सगळे 3 पेपर असतात आमच्याकडे. माझं नाव टिपणीस. नाव गाव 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 महाडचे.
गाव मार्च आहे का? बर बर.
हो, सर्व्हिसला होतो मी मुंबईला.
कशामध्ये कशामध्ये?
एक अमेरिकन कंपनी होती. तुम्हाला रस्त्यावर रस्ता खोदताना आवाज येतो ना, खाट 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 खाट, ती मशीन आम्ही बनवतो.
हा हा हा, ते ते ड्रिलिंग.
न्यूमॅटिक ट्यूब, हवेवर चालणारी यंत्र आम्ही बनवायचो. 2 टाईपची यंत्र असतात, एक इलेक्ट्रिकवर चालतं, एक हवेवर चालतं. ते हवेवर चालणारी यंत्र आम्ही बनवायचो. आणि त्याचे कॉम्प्रेसर सुद्धा आमचेच आहेत सगळे. आता हे बोरिंग मारतात ते कॉम्प्रेसर आमचे आहेत. अर्थात आमची कंपनी आता दुसऱ्या कंपनीने विकत घेतली, पण आम्हीच.
काका, तुम्ही कुठले होते? तुम्ही कुठले आहेत?
हे नवरा बायको आहेत.
हा हा हा.
ते सुद्धा मॅनेजर होते एका मोठ्या कंपनीमध्ये.
आम्हाला 2 वर्ष झाले.
मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी अशी आहे की येथील एका आजोबांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसासाठी आपण केकही आणलेला आहे. चला तर मग आपण सगळे मिळून त्यांचा वाढदिवस साजरा करूया.
बोला सगळ्यांनी.
मित्रांनो, आजोबांचा वाढदिवस आपण आनंदात साजरा केलेला आहे आणि सर्वांना आनंदाचा केक भरवलेला पण आहे. तरी कसा वाटला आपल्याला हा आमचा उपक्रम हे जरूर कळवा आणि आपला सेवक या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.